पाठीमाग बघतोय आपण ही खेळणी वगैरे आहे, इथं मुलं खेळायला येतात. संध्याकाळच्या वेळी खूप गर्दी असते आणि जास्त म्हणजे शनिवार रविवारी गर्दी जास्त असते. तर बघा हे ठिकाण आणि इथून असं हे कुंपण बनवलेलं आहे आणि इकडं मोठी माणसं झोपाळा खेळतात. हे पहा इकडं कसं अशी झाडं आहेत आणि इथं मस्तपैकी हिरवळ असल्यामुळं दुपारी लोक जेवण करण्यासाठी वगैरे संध्याकाळी जेवणाचा डबा घेऊन वगैरे बसतात इथं सहकुटुंब. आणि अतिशय सुंदर असं हे गार्डन आहे. बघा इथं सूचना दाखवलेल्या आहेत. सूचना वसंत कानेटकर गार्डनच्या म्हणजे या उद्यानामध्ये सूचना फलक बघा काय काय सांगितले आहेत. सूचना दाखव इकडं, सूचना कशा आहेत. उद्यान उघडण्याची वेळ सकाळी 6 ते 9, म्हणजे 6 ते 9 हे गार्डन चालू असतं. दुपारी 4 ते रात्री 8पर्यंत हे गार्डन चालू असतं. उद्यानातील साधन सामुग्रीचे नुकसान करू नये वगैरे छानपैकी असं सूचना दिलेल्या आहेत. बाजूला इकडं इकडं वेगळं नागरिकांना सूचना इकडं सुद्धा दिलेल्या आहेत पूर्णपणे. तर हे आहे वसंत कानेटकर उद्यानाचं भव्य गेट. या गेटमधून पर्यटक नागरिक या फिरण्याचा आनंद घेण्यासाठी, या गार्डनच्या फिरण्याचा उद्यानाचा आनंद घेण्यासाठी इकडे येत असतात. तर आम्ही आता जात आहोत या कानेटकरच्या गार्डनच्या बाहेर. इथं बघा ऊसाचा रस, रसवंतीगृह आहे, नंतर चणे फुटाणे आणि इतरही काही स्टॉल इथं आपल्याला दिसून येतात. काय घ्यायचं आहे का? आहे ना? तर इकडं गाडी लावलेली आहे आमची आणि मका. चला अशा पद्धतीनं हे पहा बोर्ड किती मोठा आहे, यू आकारामध्ये जवळजवळ म्हणजे हा बोर्ड आहे. तर तिचे भव्य दिव्य दिनकर.